भीमाशंकर कारखाना एक वार पाहायला मिळतंय. अगोदर देवदत्त निकम पत्रकार परिषद घेतात, त्याला उत्तर म्हणून बाळासाहेब बेंडे घेतात, परत तेच चालू होतं, एकमेकावर भ्रष्टाचाराचे आरोप केले जातात. तुम्ही जरा अलिप्त आहात असं दिसतंय, काय कारण?
नाही नाही, अलिप्त हा बघा, देवदत्तजी निकम हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये आहेत आणि ते अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये आहेत. आता तिथं थोडंसं पक्षीय राजकारण येतं. आम्हाला मी मगाशी सांगितलं, राजकारण आमच्या दृष्टीने महत्त्वाचा विषय नाही. जिथं चुकीचं आहे तिथं आम्ही बोलणारच. आता गेल्या वर्षीसुद्धा त्यांनी आम्हाला सांगितलं 3500 रुपये भाव कसा देता येतो, मग 3200 दिल्यानंतर 263 अजून कसे देता येतात त्याचा हिशोब राजू शेट्टी साहेबांना सांगून आमच्या संघटनेच्या CMकडनं सगळे हे करून त्यांचंच बॅलन्स शीट ताळेबंद घेऊन आम्ही त्यांना दाखवून दिला. त्याच्यावरती आजपर्यंत बोलले नाहीत. आणि ती मागणी त्यांच्याकडे नाही, यांच्याकडे पण होती, आमची विघ्नहरकडे पण होती, परंतु त्यांनी दिलं नाही. आता शेवटी कसं असतं, यांना पळवाट एक आहे, FRP दिल्यानंतर साखर आयुक्त पुढच्या वर्षी त्यांना गाळप परवाना देतो. नफ्यातली रक्कम किती द्यायची किती नाही द्यायची शेवटी संचालक मंडळाच्या हातात आहे ना. पण शेवटी प्रामाणिकपणाने आणि इमानदारीनं आपल्याकडे जर नफा शिल्लक दिसतोय तर दिले पाहिजे शेतकऱ्यांना.
मग नाही, आता देवदत्त निकम आणि हे यांच्यात वार चालले काही भ्रष्टाचाराचे किंवा टेंडरचे मुद्दे असेल, त्याकडे कसं पाहता?
नाही नाही, हे बघा, हे आम्ही कधी कुठलं टेंडरही घेतलं नाही, आम्ही कुठलं व्यवसाय केला नाही, काहीच नाही. आता कसं
नाही, ते शेतकरी हितासाठी चाललंय का कसं, तुम्ही कसं पाहता?
नाही नाही, हा विषय व्यक्तिगत कोणाला टेंडर नाही मिळालं, कोणाला नाही मिळालं, हा विषय त्यांच्या वैयक्तिक हिताचा आहे.
नाही, समजा रेट किंवा काय असेल, हे देवदत्त निकम किंवा त्यातच आले ना. आता हे जरी टेंडर असेल समजा कमी जास्त शेतकऱ्याचा फायदा होतो सर्व.
नाही, बाजारभावाच्या बाबतीमध्ये आता त्यांनी 3000ची मागणी केली होती, आम्ही 3100ची केली. मग आम्ही त्यांना पटवून दिलं 3100 रुपये कसे देता येतात, त्यांनी ते मान्य केलं. म्हणजे असं काही नाही की बाबा देवदत्तजी निकम यांनी गेल्या वर्षी 136 रुपये जास्त देता येतात अधिकचे 3200 नंतर, आम्ही 263 जादा देता येतात हे दाखवून दिलं. आम्ही मागं नाही पडलो. बाजारभावाच्या बाबतीमध्ये आमची मागणी त्यांच्यापेक्षा जास्त आहे.
दोघांचे जे चाललंय ते शेतकरी हितासाठी का राजकारणासाठी?
कोणाचं?
बेंडे आणि ते
नाही, आता त्यांची निवडणूक नाही झाली का आता
पण तुम्ही तर निकमांना सपोर्ट करत होता.
नाही नाही, त्याचं कारणही तसंच आहे. यांनी माझ्यावरती हल्ला केला ना, मग सपोर्ट का करू नये? आणि तो तेवढ्यापुरता होता. मी काय आयुष्यभरासाठी काही त्यांच्याबरोबर नाही. मी माझं संघटनेचं काम प्रामाणिकपणे करतो. शेवटी निवडणुकीमध्ये राजकीय भूमिका ही घेतली पाहिजे आणि कोणाला तरी शेवटी गप्प राहिले तर तिकडूनही आमच्यावर आरोप होईल, त्याला एका गप्प झाले.
नाही, आता कसं तुम्ही म्हणलं की तुमच्यावर हल्ला झाला, म्हणजे वैयक्तिक कारणातून तुम्ही आता हे करता, लढाई करताय.
नाही नाही, वैयक्तिक पण नाही, अजिबात नाही. तेही आज माझे आज दुश्मन नाही. मी सांगतो, त्या दिवशी सुद्धा वळसे पाटील साहेबांचा मला दोनदा फोन आला होता. मी जबाबदारीने बोलतोय. साहेब सुद्धा मला बोलले की प्रभाकर ये, आपण बसून चर्चा करून मार्ग काढू, कारण नुसता बाजारभावाचा विषय नाही, तर भाग विकास निधीच्या नावाखाली जे पैसे कापलेत शिरूरच्या भागातले, जुन्नरच्या भागातले शेतकऱ्यांचे, गेले अनेक वर्ष तो विषय पेंडिंग आहे. कोट्यवधी रुपये कारखान्याकडे त्या ठिकाणी आहेत. आणि ही एक प्रकारे मी त्या दिवशी पण वळसे पाटील साहेबांना म्हणलं, ही आर्थिक फसवणूक आहे शेतकऱ्यांची. तुम्ही एकतर निर्णय घेत नाही आणि त्यांना सभासदही करून घेत नाही आणि त्यांचे पैसे 18% व्याजानं परत, कारण शेतकऱ्यांची माफी मागा ना, आम्ही तुम्हाला फसवलं म्हणून बाबा आम्हाला माफ करा.
तुम्ही असं थेट वळसे पाटलांना म्हणाले माफी मागा?
नाही नाही, त्यांना बोललो नाही, पण त्यांना माफी मागा नाही, मागितली पाहिजे यांनी. ते कारखान्याचे मुख्य प्रवर्तक आहेत, त्यांना मी म्हणू शकतो त्यांना पण शेतकऱ्यांपेक्षा कोणी मोठा नाही, शेतकऱ्यांनीच आपल्याला मोठं केलंय, मग ती फसवणूक नाही तर काय? तुम्ही माफी मागितली पाहिजे शेतकऱ्यांची. ही फसवणूकच आहे.
वळसे पाटलांनी माफी मागितली पाहिजे.
त्यांनी सुद्धा मागितली पाहिजे. माझं म्हणणं आहे, साहेबांना आज सहकार मंत्री राहिले, त्याच्यातला अभ्यास आहे त्यांचा. त्यांनी मुळातच माझं म्हणणं आहे, हे पैसे कार्यक्षेत्राच्या बाहेर जर कायद्यानं नियमानं घेता येत नाही तर का घेतले तुम्ही हे पैसे?
डिपॉझिट का घेतले?
का घेतले? आणि मग घेतले तर तुम्ही यांना इतके दिवस का सभासद करून नाही घेतलं? म्हणजे किती दिवस हा विषय तुम्ही लोंबकळत ठेवणार आहे त्याच्यावर? मग त्या संदर्भात सुद्धा मला त्यांनी चर्चेला बोलवलं होतं, पण त्यानंतर मला फोन आला, मला 2 दिवस बाहेर महत्वाचं काम आहे साहेब म्हणले. ठीक आहे, आता त्यांना जसं वेळ मिळेल तसं ते मला बोल, मी चर्चेला जायला कधी तयार आहे त्यांच्याबरोबर. आणि चर्चेत नाही बघा, शेवटी आंदोलन हा नंतरचा मार्ग आहे. जर मार्ग निघत नसेल, प्रश्न सुटत नसेल तर मग आंदोलनाचा हत्यार आम्ही उपसतो. पण चर्चेनं जर विषय सुटत असेल तर आंदोलन करायची गरज काय? ही भूमिका आमची.
आता तुमच्यावर हल्ला झाला त्यामुळे तुम्ही आंदोलन करतात असा बी समज होऊ शकतो.
<laughs> नाही नाही, आंदोलन करतोय म्हणून तर त्याच्या आदल्या वर्षी सुद्धा मी 7 दिवस आमरण उपोषण केलं होतं.
तो राग काढताय तुम्ही.
तहसीलदार बाईंचा पुतळा जाळला होता कारखान्यावर, आम्ही त्याच्यातही आमच्यावर गुन्हे दाखल, माझ्यावर 17 गुन्हे दाखल आहेत. त्याच्यामुळे मी काय आज करतोय आंदोलन हा त्यातला भाग नाही. त्या ठिकाणी सुद्धा त्याच्या
नाही, नाही, हल्ला झाल्याचा राग तीव्र झाला त्यामुळे तुम्ही निकमांना मदत केली असं म्हणालात.
नाही नाही, हल्ला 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 हल नाही नाही, तो विषय असा होता, 400 रुपये मीटिंगमध्ये आम्हाला 2023-24ला, मला वाटतं 22-23ला, हा 22-23ला 400 रुपयाचा शब्द मीटिंगमध्ये आम्हाला दिला होता आणि देताना पैसे 350नी भाव जाहीर केला, 50 रुपये भागविकास शिक्षण निधीच्या नावाखाली कापले आणि 300 रुपयांनी पैसे जमा केले. मग आता भागविकास निधी आणि शिक्षण निधी कापण्याचा सुद्धा यांना तसा अधिकार नाही आहे काय. पण काय झालंय, मीटिंगमध्ये सभासदांना बोलून द्यायचं नाही, शेतकऱ्यांना बोलून द्यायचं नाही. अरे हे शेतकऱ्यांच्या कष्टाचे पैसे आहेत, हे कापण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? आणि मग ते 50 रुपये अधिकचे पहिले 50 असे 100 रुपये तुम्ही शेतकऱ्यांना कमी दिले, म्हणजे 9.5 लाख टनाचं गाळप 9.5 कोटी रुपये कमी दिले. म्हणून आम्ही वळसे पाटलांचा पुतळा जाळला पिंपरखेडला आणि मग त्याचा राग धरून त्यांनी माझ्यावरती हल्ला केला.
मग आता मला सांगा का तो जो हल्ला केला त्या रागातून तुम्ही देवदत्त निकम यांना मदत केली असं तुम्हीच म्हणालात.
नाही, असं काही नाही. नाही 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 नाही, रागातून नाही. शेवटी राजकीय भूमिका, आता आमचं कोणी उमेदवार नाही, शेवटी आमच्याबरोबर काम करणारे कार्यकर्ते आहेत, आम्ही कोणाला तरी मतदान करावंच लागेल ना, लोकशाही आहे, लोकशाही आपण स्वीकारले म्हणून त्यातल्या त्यात बाबा चला दगडापेक्षा वीट मऊ, हां, कोणाला तरी नाही नाही, असं नाही.
हा. म्हणजे वळसे पाटील दगड आहेत.
मी अहो उदाहरण आपले वाक्यरचना आहे तसे.
तुम्ही हा पण म्हणता, नाही पण म्हणता.
नाही नाही, असं म्हणतो ना आपण, दगडापेक्षा वीट मऊ, म्हणजे आपलं एक सहज बोलण्यातला शब्दप्रयोग असतो तो.
अच्छा.
मला काही कोणाला दगडही म्हणायचं नाही, वीटही म्हणायचं नाही. काय ते
पण ते सौम्य आहेत. वळसे पाटलांपेक्षा देवदत्त निकम सौम्य आहेत असं म्हणायचंय.
नाही नाही नाही, मला त्याच्या स्वभावाबद्दल कोणाच्या काही म्हणायचं नाही. शेवटी त्यांचा स्वभाव त्यांना लकलाप असो.
नाही नाही, मदत काय केली? हा ठीक आहे, आता तो विषय जाऊ द्या.
नाही नाही, मदत म्हणजे जर माझ्या बाबतीमध्ये असा सगळा प्रकार झाला, ते सगळ्या लोकांनी ते पाहिलं, तुम्हाला माहिती ते आंदोलन तुम्हीच बातम्या त्या कव्हर केल्या, त्यानंतर मला लोकांनी गाडी पण दिली चारचाकी घेऊन, आणि एवढा टोकाचा संघर्ष झाला. आणि जर माझं व्यक्तिगत भांडण त्यांच्याशी अजिबात नव्हतं, आजही नाही, मी तुम्हाला सांगतो, मी त्यांचा आदरच करतो वयामानाने, ज्येष्ठत्वाने आज शेवटी. पण हे ह्या पद्धतीनं माझ्या बाबतीत प्रकार करणं हे जनतेला, लोकांना, शेतकऱ्यांना पटलेलं नाही. आणि लोकभावनेचा आदर करून, शेवटचं वाक्य मी सांगतो, लोकभावनेचा आदर करून जर मी तसं केलं असतं तर लोकांनी शेण घातलं असतं मला. मला म्हणले असते तुम्ही त्यांचं काम करता काय, तुझ्यासाठी आम्ही एवढं सगळं आटापिटा केला, रस्त्यावर उतरलो, तुला गाडी घेऊन दिली, तू त्यांनाच सामील झाला का, असं होतं. म्हणून लोकभावनेचा आदर करून आम्ही त्यांना सहकार्य केलं.
निकमांना.
हो.
पण लोकभावना तर त्यांच्या विरोधात होती.
नाही, असं काही नाही, थोड्या फरकाने झालं ते. डमी उमेदवार होता, डमी उमेदवार नसता तर मग लोकभावना कळाली असती.
पण विरोधात होती ना लोकभावना. ठीक आहे, 2000 1000 मतांचा फरक झाला, पण लोकभावना कुणाच्या बाजूने होती?
हा, नाही <laughs> असं नाही, कसं होतंय आता थोडं रडीचा डाव खेळले ते म्हणून जिंकले, नाहीतर सगळ्यांना माहिती आहे ते कसे जिंकले.
वळसे पाटलांच्या साईडने, त्यामुळे ते विजय झाले की.
ते डमी दोन दोन उमेदवार उभे केले त्यांनी देवदत्त निकम नावाने, त्याच्यामुळे ते जिंकले. आणि जवळपास 3000च्या आसपास उमेदवारांनी त्या मतं घेतली, आणि तो कोण माहीतही नव्हता, इथला नव्हता पण स्थानिक, तरी त्यांनी एवढी मतं घेतली, त्याच्यामुळे वळसे पाटलांचा विजय झाला. तो पराभवच आहे तसं.
पण तरी पण त्यांनी खूप मतं घेतली ना, निम्मी मतं देखील.
नाही नाही, ते नावाचं साधर्म्य जे आहे ना, शेवटी अशिक्षित जो मतदार आहे थोडाफार फसतो ना तो, त्याच्यामुळे त्याचा फायदा झाला त्यांना.
नाही ती ठीक आहे, 1000 2000 मतांचा भाग सोडूया, तरी देखील जनतेने पुन्हा वळसे पाटलांच्याच पारड्यात मतं दिली. अगोदर लोक म्हणत होती की निकम पाहिजेत, नंतर तीच लोकांनी शेवटला
अहो, मागच्या मागच्या वेळेला, मागच्या पंचवार्षिकला वळसे वळसे थांबा थांबा, वळसे पाटील वळसे पाटील वळसे पाटील वळसे पाटील हे मागच्या वेळेला किती हजार मतांनी निवडून आले?
एक मिनिट एक मिनिट, तुम्ही चिडू नका, दम काढा जरा, येतो तुमच्याकडे मी.
65 ते 70 हजार मताच्या फरकाने निवडून आले.
हो, Record break.
आणि मला सांगा, आणि तो फरक कुठं आणि आत्ताचं कुठं, मला सांगा ना, म्हणजे हा पराभवच आहे त्यांचा.
मग आता काय त्यांच्यात काय बदल झालाय का अनुकूल?
एवढ्या एवढ्या जनतेमध्ये बदल झाला म्हणजे हा ही लोकभावना नाही का?
नाही,
एवढा मोठा हा बदल थोडा नाही ना, हा केवढा बदल आहे, हा ही लोकभावनाच आहे ना.
म्हणजे नैतिक पराभव आहे असं तुम्हाला म्हणायचं.
हा नैतिक पराभव आहे. जर डमी उमेदवार नसतं तर 100 त्यांनी पण मान्य केलं ना ते, TV9ला मुलाखत देताना त्यांनी पण मान्य केलं, डमी उमेदवार जाहीर कबुली दिली की तो उमेदवार नसता, डमी उभा केला तर माझा पराभव झाला असता.
जाहीर कबुली दिली.
त्यांनी मान्य केलं.
आता काय वळसे पाटील म्हणजे खूप मोठे नेते आहेत. आता जरी ते मंत्री नसले तर आता आमदार असले, काय आता पहिला स्वभाव आता स्वभाव काय डिफरन्स झालाय का याच्यात?
थोडं त्या दिवशी बोलले माझ्याशी व्यवस्थित फोनवरून आणि मला बोलले चर्चेला या, 2 दिवस मला काम आहे, पण आता परत काही फोन नाही आला त्यांचा. मला अजून बाकीचे पण विषय घ्यायचे, तोही विषय महत्त्वाचा आहे. सभासदांना म्हणजे कार्यक्षेत्राच्या बाहेरच्या लोकांना सभासद करण्याचा आणि बाकीचे अजून 2-3 विषय आहेत, तर त्या संदर्भात त्यांच्याशी बोलायचं आहे मला. आणि शेवटी कारखान्याचे मुख्य प्रवर्तक म्हणून शेवटी ते संस्थापक आहेत, शेवटी अंतिम अधिकार त्यांनाच असतो, तुम्हाला माहिती आहे. मग शेवटी कसं होतं, खालच्या लोकांशी जास्त बोलत बसण्यापेक्षा मेन माणसाशी बोललं तर त्याच्यात निर्णय होऊ शकतो ना.
होतोय, सकारात्मक मार्ग निघतोय.
हो, निघतोय ना. आणि चर्चेसाठी हे बघा, मी मागाशी सांगितलं, कोणीही आमचा दुश्मन नाही. शेवटी सहकारी साखर कारखाना आहे, आज कारखान्यावर ते विश्वस्त म्हणून काम करतात आणि शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून त्यांच्याशी चर्चा करणं आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणं हे आमचं कर्तव्य आहे. शेवटी तिथं व्यक्तिगत हेवेदावे बाजूला ठेवायचे असतात.
उद्या समजा वळसे पाटलांनी तुमच्या मागणीचा आदर केला आणि तुमचं बी त्या विषय पाटला मागणींचा कारखान्याबाबत योग्य तो भाव दिला, तर तुम्ही त्यांच्यासोबत का?
नाही, असं नाही. राजकारण हा वेगळा विषय आहे आणि आमचं काम वेगळं आहे. आमची संघटना मुळातच आमच्या संघटनेचा जन्म राजकारणासाठी झालेलाच नाही. राजकारण हा आमच्या दृष्टीने दुय्यम पार्ट आहे. राजकारणाचा हत्यार आम्ही कधी उपसतो, ज्या वेळेला हे सरळ मार्गाने ऐकत नसतील तर मग राजकीय उपद्रव मूल्य यांना दाखवल्याशिवाय मग हे सरळ यांचं शेवटी राजाचं मरण पोपटात असतं होतं, तसं यांचं मरण खुर्चीत आहे.
नाईलाजाने तो मार्ग पत्करावा लागतो.
यांचा जीव सगळा खुर्चीसाठी चाललेला असतो. आम्हाला काही खुर्चीचं पडलेलं नाही. मग यांची खुर्ची कशी हलवायची ते आम्हाला कळतंय ना. मग त्याच्यामुळे आम्ही ते हत्यार शेवटला वापरतो. मग असं आहे.
ठीक आहे, हे होते शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर बांगर. अतिशय मनमोकळेपणाने त्यांनी चर्चा केली. आतमध्ये बंद खोली आड त्यांनी चर्चा देखील 10-15 मिनिटं चेअरमॅन सत्यशील शेरकर यांच्याशी केली. चेअरमन सत्यशील शेरकर बाहेर आले, ते खूप घाईमध्ये होते आणि यांनी ते जायचे, आपल्याला त्यांचा व्हिडिओ घ्यायचा होता, थांबवलं, व्हिडिओ काढला आणि चेअरमन शेरकर यांनी देखील सांगितलेलं आहे की आगामी जी मासिक मिटिंग होणार आहे त्या मासिक मिटिंगमध्ये योग्य तो बाजारभाव देऊ असं त्यांनी शब्द दिला आहे आणि यांच्या मागणीपेक्षा जास्त देखील पैसे द्यायचा प्रयत्न त्यांचा राहील असं देखील ते बोलून गेलेत. आणि त्यांनी जे आश्वासन दिले त्याच्यावर शेतकरी संघटनेचे सर्व कार्यकर्ते आहेत, सर्वांनी समाधान व्यक्त केले. परंतु जर मिटिंगमध्ये ठरून मनाप्रमाणे ठरलं नाही आणि भाव मिळाला नाही तर पुन्हा एकदा ठिय्या आंदोलनाचं हत्यार उपसण्यात येईल असं शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते बोलून दाखवत आहे.
भाव दिला नाही.
आणि काही आम्ही त्यांना प्रश्न विचारले विघ्नहर कारखान्याच्या बाबत, तर ते म्हणतायत की वरिष्ठ राजू शेट्टी आहेत, त्यांनी निर्णय दिल्यास आम्ही कारखान्याची निवडणूक देखील लढवणार आहोत. JUNNAR TIMES, विघ्नहर सहकारी साखर कारखाना, जुन्नर.